नाही तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही. मी महाराष्ट्रामध्ये गेले 8 दिवस शेतकऱ्यांची समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांचे क्रॉप पॅटर्न, त्यांचे अनुदानं, त्याचप्रमाणे एक्झिबिशन, त्याचप्रमाणे कॉन्व्होकेशन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रभर फिरतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणं हे माझं प्राथमिक कर्तव्य आहे, तेच मी करतो आहे. त्यामुळे पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही. हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, या अगोदरच मी सांगितलेलं आहे. मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे 7 आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री पद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे. मी समाधानी, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी नाही. मी काय माहिती घेतली नाही, मी माहिती घेईन आता. रात्री उशिरा आलो मी, पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू. मी नंदुरबारला गेलो काढेल. नाही सांगता येणार, नाही सांगता येणार, मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू नाही. नाही नाही नाही, ते चुकीची चर्चा आहे. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत. एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. ही सर्वसाधारणपणे, कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी 4-6 महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे. ते आता कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. दावा कोणीही करू शकतं, का करू नये त्यांनी दावा? त्यांनी दावा करणं काय वाईट आहे असं मला म्हणायचं नाही. मग आता गिरीश महाजन 4-5 BJPचे आमदार, मंत्री एकही नाही, मग ते जाहीर झालेच की नाही. त्यामुळे असं दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटत नाही. असं काही माझ्या नॉलेजमध्ये नाही आहे. अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल. तर ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही. जेव्हा मी केंद्राशी बोलेल त्यांच्या काय अडचणी ते समजून घेईल आणि त्यानंतर मी भाष्य करेल. नाही काय परिणाम होतो असं मला वाटतं. तर त्यांचं मत आहे मुंडे साहेबांचं, त्यांना प्रश्न विचारा. मी दादांच्या बरोबर होतो, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. विषय संपला. तो विषय पक्षांतर्गत आहे, पक्षांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे ते पक्षाचे नेते ठरवतील, तो आपला विषयच नाही आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात मी चर्चा करणं बरोबर नाही.